नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, काय चाललंय? झालं का जेवण बिवण सगळ्यांचं? माझं बघा आता जेवण केलं समजा, ही पुसून लुसून ठेवलं, इथंच बसली जिवली. जावाची रातच्यानं वाट बघते मी. रात्री गेली तर बघा दरवाजा लावून कुशल आतनं कडी लावून झोपली या. नवरा हाय बाहेर तिचा पार्टी तिकडं खायला. नवऱ्यानं माझ्या केलती की कोंबडी का काहीतरी, आणि काही बोकडाचं शिजवून मला दिलतं. त्यात म्हणलं जरा डबाभर कालवण वाढवावा, हिला द्यावावा. तर कुशाल बिचारी माझ्या भाकरीन कालवण हुसतं तर दार लावून झोपली, गुडूप झाली. हाका मारतीये मारतीये, पोरं म्हणते ती झोपली ताई. मग आता का करावं म्हणलं, मग बघा ही झाकून ठेवतं. सकाळपासून मी बघती या, आता इकडं दिसल मग तिकडं दिसल, धुण्यालाच बाहेरच पळते. माझा स्वयंपाक मी इथं करून करत बसली. ह्यांना जायचं होतं जरा बाहेर म्हणून. आता गेल्या तर बघा त्यांचं काम आहे. हे आणायचं आहे वा बी आणायचं आहे ती भुईमुग पेरायला. मग तकडं गेलं, मग त्यांना पटाक दिवशी भाकरी करून दिली आणि त्यांनी काय दुधाबरच खाल्लं म्हणा. त्यांनी कालवण नको म्हणलं. आता होतं म्हणलं मटणाचं कालवण आहे बोकडाच्या खावा, तर म्हणलं जाऊ काय खाते का नाही. तर कशाचं काय आणि कशाचं काय. ह्यानी म्हणलं मला नको मटणानं लय झालं आणि हे झालं आणि ती झालं आणि मला दूध भाकरी दे. दिली मग दूध भाकरी खाल्ली आणि गेलं. आता जावं कवाच्यानं बघते इकडं तिकडं, मोनाला म्हणते या पोरांनी खाल्लं बरं का रात्री, पोरासनी खाया घातलं. पर जाऊ राहिली की दिरानं बी खाल्लं पार्टीत तकडं. भाकरी मॅच केल्या, त्या भाकरी बी केलेली दिली असती. रातच्या भाकरी दोन तीन उरल्या, दिली असती भाकर कालवण. कुशाल झोपली बिचारी, मग जेवून झोपली का उपाशी झोपली मी का बघाय गेली बी. आता कुठं जाऊन बसली कुणाला आता घरात, आणि सारखं त्या घरातच खोपाड्यात शिरून बसती, बाहेर काय निघत नाही काय नाही. मसाला करायचा म्हणून काल जरा बाहेर हे करत दिसत होती येळभर, पण आज सकाळ उठल्यापासून किचन मध्ये स्वयंपाक काय करते, कुठं कुठं बाहेर काय निघते कुणास ठावं. आता कालवण हो काही घटमुट कालवण आहे, एवढं कालवण काढून ठेवलं हो का, उकळून गरम करून ठेवलं होतं हो का. कसलं आहे नुसतं आपल्या काळ्या मसाल्याचं कालवण आहे हो का. कसं आहे कालवण, लाल भडक आहे का नाही? असलं गोड झार केलं या खायला हिला नको वाटायला लागले. ए ताया ताया झोपली काय? सगळं ऐकते का इथंच आहे, बहुतलाच आहे काय ग म्हणती घरात ना. आणि हिला काय वाचा दडली काय कुठं बोलायला? आ आम्ही बोलतो तुम्हाला आणि तुम्ही बोला बोलते कशाला, आहे का नाही? बघू आता तर खाते का. किचनला कडी लावून हो हातरून टाकून झोपली बघायची का? हो का आता हे टाइम कंच आहे ना काय, कुशल हातरून टाकून दोन पोरं भोवताने घेऊन झोपली या. अगं कालवणाला मी हाका मारती या सकाळी, मी पुरीच विचारलं का नाही विचार बरं.
काय?
ताई कुठे गेली तर?
ताईला काय बाय ताई आता मरायला लागली या नरड्याला तिला बोलायला.
हा, बोला ना, मोबाईल हातातला पडत नाही खाली पण.
नाही पण तुला काय तुला मोबाईलचं पैसे टाकते का माझ्या?
हा? हे कालवण आणलं या.
आ, घे एकटीच. नाही गोटे लाव. मला काय नको, शिळं काढून खाते का मी?
अरे रात्री ताज ताज द्यायला हाका मारतो तेव्हा झोपलीच की दार करत.
आ? मग काय तुझी मटणाची वाट बघत कसं काय 12 वाजता मी? आ? मी खाल्लं आपलं शिळं पाकून झोपली. नवऱ्याच्या रागात लय नखरा होता ना, कोंबडी आणायची आणि तिकडं खायचं.
ए, मी काय कुणाची कोंबडी, मी काय कुणाच्या पैशाची कोंबडी खाल्ली नाही.
इथं हाटेला न्या तर हाटेला नेलं नाही.
मी बोकडाचं मटण आणायला होतो आणि त्यातलं तुला डबाभर देत होती.
नको काय मला. ओ तुझ्या मटणाचं कालवण नको. मी जेवली तर हाटेलातच जेवेल, नाही घरचं मटणच खाणार नाही, सोडून दिलं.
हा, निसली तर शाय नेशील, नाही तर नागवी बशील आहे का?
हा हा, असंच आहे माझं.
अगं चांगलं अप्रुगीनं आणलं या ना, हे करते आज.
आपलं काही ना. तू जेवली का ग?
हा, जेवले की खाल्लं की नाही थोडं?
तू जेवली का? नाही नाही, आधी मग त्याच्या आधी झाड आणलंय.
अगं पर कालवण तसंच आहे, कालवणातलं कुणी खाल्लं नाही आज.
अगं कालवणातलं खा नाही. आधी कसं माणूस सांगत स्वतःच पोट भरायचं आणि परत युट्यूबाचं.
नवऱ्यानं खाल्लं नाही, म्या खाल्लं नाही.
आधी दुसऱ्याला द्यावं, मग परत पोट भरा. आधी तो खाल्लं, परत मला घेऊन आली. हा नको बाय, तुझं कालवण राहिलं ते दुपारी खा, नाही संध्याकाळी कडवून कडवून फ्रिजात ठेवून खा, पण मला काय नको काय.
अगं पर म्या बी आज बोकडाचं हे मटणाचं कालवण खाल्लं नाही, नवऱ्याने बी खाल्लं नाही. नवऱ्याने माझ्या दुधा भाकरीचं खाल्लं या.
हा, खाऊ दे दूध भाकर खाऊ, तूप बी खा, मटण खा, दूध भाकर खा, मला काय घेणं नाही. नको बाई.
पुन्हा म्हणली असती करून खाल्लं द्यायला तर आली का मला कालवण मागती या.
नाही नाही, आता 12 वाजता माझ्या पप्पाने घेऊन आलते की.
आ पण मी रात्री आलती, दरवाजा वाजता मुनीला विचार, तुझ्या मुनीला विचार.
मग आता 12 वाजू द्या हो, 12 करेक्ट 5च मिनिटं कमी आहे. 12 वाजता जेवतो ना माणूस.
अगं अगं पर स्वयंपाक पाणी करायचं काय तर जेवून बसायचं पोरा.
अगं पोरांचं पोरांपाशी द्यायचं, सकाळी 8ला 9ला द्यायचं, जायचं मी उकळून खाल्लं असतं.
उकाळलं नव्हतं, गार होतं फिरजातलं म्हणून ठेवलं होतं.
घ्यायचं माझी मी खाल्लं असतं उकळून.
उकाळलं तेव्हा ते भोगुला देशील म्हणशील म्हणून बघ ह्या डब्यात काढलंय म्या.
नको नको, ए डब्यात बी नको भगुल्यात बी नको, पण मग तू आपलीच खा, मला काय नको. मी जेवली तर हाटेलातच खाईल बघ. मी आधी हो माझं ही दुखतंय, ही दुखतंय, ही दुखतंय, ही दुखतंय, ही दुखतंय, ही पाय दुखते, माझं लय अवघड झाले. तुला काय सांगायचंय?
हातरून टाकून झोपलीच बी.
मग काय काय करायचं आता? काय हाय आपल्याला काम करायला? धुणं केलं, भांडी केलं, स्वयंपाक केला, जेवली, आता आरामशीर झोपती. परत काय उठली उठली नाही नाही उठली, काय टेन्शन नाही. जनावराचं काय आपण बघायला सोडून दिलेलं.
भारी आहे बाया तुझं राजधानी काम आहे.
मग माझ्यासोबत कोणाचं काम आहे सांग?
माझ्याच माग मुलकाचं यापाय मला लागलं.
आता तुला पैसा कमवायचा आहे, संसार करायचा आहे, मला नाही संसार करायचा आहे.
तुला तुला का नाही, तुला कमवायचं नाही तेव्हाच काल मसाला करत बसली होती तुझी उन्हाच्या राखात.
हा.
हा
काय करायचंय? मस्त केलं, लय काम केलं मी, आफाट पण नवऱ्याला चीच नाही. त्यामुळं आतापासून काम न करणे, आपल्या आपल्या स्वतःपुरतं बघणे. आता बघा, नवऱ्याचं बघायचं नाही, कोणाचं बघायचं नाही. मस्त नवऱ्यासाठी बी केलं, पण नवऱ्याला जेवण मला हाटेला द्या म्हणतात तेवढं नेणं झालं नाही. आ? इकडं 500 रुपये घातलं.
आता ती तुझा नवरा आणि तू बघ.
200-250 रुपये अजून घातला असता हाटेल ताट येत होती का? दोन ताटात लेकरं एक खातात का एक एक?
बरं चल काहीतरी करू. आज मोकळा बसली, मला करू लाग मदत काहीतरी. आज काय मसाला नाही मला करायचा, लाईट नाही पॅकिंग करायला मला.
नाही हो. नाही, मी काय करत.
तर आज ही करूया काहीतरी खाया पियाला चांगलं चुंगलं करू. चल चल की करू लाग, चव येईल की तोंडाला.
बरं खा बाय, मला
अगं दिवाळीचा बाजार उरलाय, चल करू लाग.
नकोय नको.
अगं करू की कापण्या बिपण्या काहीतरी तुला.
खा बाया, पुन्हा तुझा नवरा आणतोय, तू खा आपली.
अगं आणलं नाही, दिवाळीतला उरलाय बाजार, वैस वैस केलं दुखणं आलं म्हणून तसाच पडला या.
मग कर की आता. काय नाही, आता दुखणं गेलं, आता करायचं रे पोरा बागा.
चल की मग, चल की तुला बी देते.
हॉटेलला काय जाऊ. मी खायचं सोडून दिलंय आता.
खायचं राहू दे, करू लागत रे.
करू बी लागाय नको मला.
चल हाटेलात नाही तुला मग.
नको, हाटेलाच बी नको. गेली तर नवऱ्या सकट हाटेलाच जाय, नाहीतर उपाशी मरे.
त्या दिवशी तुझं खाल्लेलं जिरलं का हाटेलातलं?
तुझं केलं का म्हणून रात्री मटणा खाल्लं बोकडाचं बी?
म्हणून तुला बी खा म्हणते का?
आ? हा, तुला खा म्हणते, शिळं खाते काय मी?
तुला मी सहज बोलते आणि तू ताव धरून बोलतेस आहे का नाही? हा तुला भांडण काढायचंय नाही, तुला माझ्या भांडण काढायचंय का?
मला आधीच टेन्शन आलं म्हणून मी चौदार बोलते. मला टेन्शन आलं, तू टेन्शन देऊ नको का?
हा मी टेन्शन देते.
हो. मग काय तर
अगं किती जर तुमच्यासाठी केलं तर तुम्ही नाहीच म्हणता, उपारट्याच तांगड्या करायच्या.
मी बी म्हणते केलं की, मी काय केलं नाही काय? काय तर लसूण सोडल्यानंतर नाही बाबा, माझ्या मला करायचं या. आ
मग मला काल येळभर बसायचं का? येळभर कटाळी पुन्हा एक भाकरी थापून नवऱ्याला दिल्या पार्ट्या करायला.
करू की मग.
तुझ्या गत आम्हाला उपार म्हणून चालत नाही तर तसं नवरा मुंडी मुरगाळतोय आमची.
होय होय, म्हणून तर नवऱ्याला मुठीत घेतलं, मला तर नवऱ्याला मुठीत घेतलं.
हा होय मुठीत घेतलं. होय मुठीत घेणार आहे.
हा, मुठी मुला करणारी. हा ग, इथं शिकवायला लागलीस मला.
मग
नवऱ्याची मुंडी किती मुरगाळते मला माहिती आहे की.
नाही नाही नवरा माझ्या दाखत आहे ग.
मग काय
हा किती बी काटा असतं तर आम्हाला करून द्यावाच लागतं या. तुझं काय, तू काल दुपारपत्र नवऱ्याला दिलं नाहीस, पर मला नवऱ्याला दि म्हणलं का देणं भाग पडली घरातली चपाती.
द्यावंच लागणार आहे, द्यायचंच. आता बी करून किती नाही तर हे कालवण नाही नाही.
नवा नवा आज कसं दिलं नवऱ्याला खायला ना?
आज तर खाल्ले की नाही, म्या काय वाढलं नाही पुन्हा.
आज वाढलं नाही करून ठेवलंच की बाकी.
करून ठेवलंय, खोटं का बोलायचं? करून टोपल्यात ठेवलंय, खाल्लंय नाही खाल्लंय मी काय बघितलं नाही. धुणं भांडी केलंय, मग इथे येऊन बसले. काय मी नवऱ्याला थोबाडाकडे सकट बघितलं नाही नवऱ्याच्या. तुला का सांगू?
ते तुमचं तुम्ही तुमचं बघा. मी चांगल्या वाणी आलती कालवण घेऊन इथं उघडच ठेवले. नसलं खायचं तर वाया जाण्यापेक्षा माशी मुंगळा एखादा पडण्यापेक्षा झाकून ठेवते.
हा, वाया जाण्यासाठी नाही, मग ती काय करतो, कडव डब्यात घाल, दोन भाकरी घे, एखादा कांदा घे, धीर गेलाय रानाला, तिकडं जाऊन बाटली दोन बाटली पाणी ने, दिराला खाली घाल.
अगं दिराना मस्त रात्री कोंबडं खाल्लंय दिराना. दिराची काय एवढी माया येऊ द्यायचे, कुई घेऊ द्यायचे या.
नाही नाही, दिराला घाल.
म्हणलं जावं का नाही झालं मा जावं का ही खात नाही, कोंबडा खात नाही, कोंबडी खात नाही, आणलंय बोकडाचं नवऱ्यानं. त्यातलंच म्हणलं वाढवा, नवऱ्याला सांगितलं अजून डबाभर कालवण जावाला द्यायचं, एक डबाभर कालवण वाढवा. आणि तीच पडलंय ओके आता नाही, रातच्या पुरतच गेलत चाटलं गोटलं, पण तीच पडलंय ही.
नको बाई मला. बसा ना, खावा.
काय खावा?
ए पोरांनो, खायचं असलं घ्या तुम्हाला करावं, खावा. मी काय पोराच नाही म्हणत नाही. जावा खा, जावा खायला,
खायचं का म्हणा कालवण?
जावा खा जावा.
काय म्हणते ती पोरं बिन. रात्री तेवढं खाऊ घातलं, खा पप्पा खावा म्हणला का सगळ्यांनी खाल्लं येऊन. आता आई पुढं नको म्हणायला लागली ती या.
खा आता त्यांनी मटकीत कालवण बैलाय घातली होती मटकी, एक कांदा चिरला आणि भाकर खाल्ली. कशाच खाते ती सारखी, का खाते ती?
चला म्हणा सुट्टी आहे आज, राहू द्या तुमच्या आई तर मला मदत करू लागा काहीतरी, मी करते तुम्हाला खाय चांगलं तुला अजून. चला बसण्यापेक्षा मग होतंय काहीतरी, देते तुम्हाला बी खाया. चला ठेवती झाकून, नाही खायचं तुम्हाला म्हणल्यावर ना काय बघू सांच्याला खाईल दीर नवरा दोघं निम निम करून. ठेवती झाकून ह्याला का करायचं, ह्यालाच नाही खायचं नाही म्हणल्यावर ना. तुला इथं झाकून आहे का नाही काढून कालवण आहे त्यात सांडशील, ठेवलंय काढून. हो, बस. आज काढून करू का आणखी
हे मी लाटून द्या.
देणार ना? लाटून द्या एक जण, भरून द्या एक जण, एक कापते मी, तुम्ही फडचाल चंबवताना. अहो आणू करायच्या करंजा, करंजा करायच्या का? हा
लालू.
लाडू केलत की आता मामी आली त्या दिवशी. हा आता संपलं की लाडूचं पीठ, लाडू बी संपलं आणि लाडूचं पीठ बी संपलं. आता कानोल्याचा मैदा आहे तेवढं करते, कापण्या बिपण्या करते काहीतरी. तर या मित्रांनो, काय जावाला गेली पुळक्यावानी मस्त घेऊन कालवण पण हो काही इथं आणून रिपीट झाकून ठेवलं. नको म्हणल्यावर ना नाही ना इलाज आहे का, आहे का इलाज? मग म्हणलं चला घेऊया आपलं आता काहीतरी करून शाना. सर उठ उठ बरं आणत्या, चला मला करू लागा तुम्ही उली उली आता. तू नको, तू काम वाढवते आणू हाय ना, तू काम वाढवते काम.
हा, माझ्या संग का लागती करते काय? हा, माझ्या संग का लागती करते काय? झोपली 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 झोपली. चला चला चला, करूया आपण काहीतरी. घेते मी मैदा पीठ तिंबून ठेवते, म्हणजे हे होतं या भिजतंय जरासं. पुन्हा बाकूर हाय किंवा उरलेला दिवाळीचाच, ते गेलं कानवलं करून मग काहीतरी दुपारचं 3-4 वाजूस तर होईल, 4-5 वाजूस तर आता जर करायला घातलं तर. तर चला या मित्रांनो, दिवाळीचा उरला का तुमचा बाजार बिजार? या कानोला करते खायला तुम्ही बी. मसाल्याला हो का लाईटच नाही, पॅकिंग करायचं आहे मसाला बनवून आणलेला, तर लाईटच नाही. एक जण येणार आहे, घरीच घेऊन जाणार आहे 10 किलो, त्यातलं द्यायचं आणि राहिलेलं पॅकिंग करायचं आहे, झाकून ठेवलं तसंच. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.